S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचे संकट शहरावर पसरल्यानंतर प्रशासनाने तात्पुरत्या स्वरूपात शहरात भरणारा भाजीपाला बाजार हा आडवा फाटा येथील वंजारी समाज मैदानावर भरवला आहे. त्यासही सुमारे तीन महिने काळ लोटला आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू झाल्याने या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य वाढल्याने आता या ठिकाणी व्यवसाय करणे अवघड झाल्याने भाजीपाला खरेदीसाठी येणारे ग्राहकही या चिखलामुळे हैराण झाले आहेत.
सिन्नर नगरपालिकेच्या वतीने आडवा फाटा भागातील वंजारी समाज मैदानावरील भरणाऱ्या भाजीपाला बाजारात अपुऱ्या सुविधांमुळे आता तेथील विक्रेते व ग्राहक यांना त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहे. तुरळक अशा पावसामुळे या भागात पूर्णतः चिखल तयार होत आहे. त्यामुळे सध्या या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या चिखलामुळे पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. त्यात भाजीपाला घेऊन येणारी वाहने थेट बाजारात येत असल्याने चिखलाचे प्रमाण अधिक वाढत आहे. त्यामुळे भाजी खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना या चिखलातून मार्ग काढत भाजी खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे कधी कपडे खराब होणे, चिखलामुळे पाय घसरून पडणे आदी प्रकार घडत आहे. त्यात असंख्य भाजी विक्रेते हे शहरातील विविध भागातच भाजी विक्री करत असल्याने या भागात तसेही ग्राहकांच्या संख्येत घट झाली असून नगरपालिकेने पुढाकार घेऊन या भाजी बाजारात सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी तर होतच आहे, त्यासोबत इतर ठिकाणी भरत असलेला बाजार त्वरित बंद करून तो याच ठिकाणी हलवण्यात यावा, अन्यथा शहरात याआधी सुरू असलेल्या भाजी बाजारात पुन्हा बाजार भरवावा अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. होत असलेल्या चिखलाने विविध डासांचा प्रादुर्भाव वाढून आरोग्य धोक्यात येत असल्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
सिन्नर नगरपालिकेने हा बाजार आडव्या फाट्याला आणला, इथपर्यंत ठीक आहे, पण आज सर्व बाजार गावात सिन्नर गावात पसरलेला आहे. कोर्टाजवळ, नाशिक वेशीत, गावठ्यावर, ज्याच्या त्याच्या परीने ज्याच्या त्याच्या सोयीने बसताय. पण मग आमचे थोडे मोजकेच व्यापारी, त्यांचं काय? या गाळामध्ये बाजारात गिराईक यायला कंटाळा करतं. आमचा धंदा नाही, आमचा प्रपंच सगळा त्याच्यावर आहे. मग आम्ही नेमकं करायचं काय? पर्यंत जर नाही आला इथं तर आम्ही सोमवारी आमच्या आमच्या जागेवर दुकानं लावून घेणार आहे.
आम्ही पण गावात जाऊ.
याची नगरपालिकेने फक्त दखल घ्यायची बस.
आम्ही रोज इथे आडव्या फाट्याला बसतो, चिखलामध्ये बसतो. आम्हाला पाच वाजले का आम्हाला उठून देत आहे, पण गावामध्ये आठ आठ नऊ नऊ वाजतो दुकानं चालू राहतात. त्याची समस्या, आणि त्यात आम्ही एवढं चिखलात बसतो, एवढा पाऊस असतो तरी बी आम्ही बसतोच आहे. आणि आमचं पोट पाणी धंदा सगळा त्याच्यावरती चाललेला आहे. तर नेमकं करायचं काय आम्हाला ते सांगा, नाही तर आम्ही समोरपासून आहे ना गावात दुकान लावायला नेऊ बुवा. आमची एवढी समस्या, दुसरं काहीच नाही. नाही तर सगळे ते बाजार इथं आणा आणि इथं बसवा, आम्ही काहीच म्हणत नाही.
चिखलामध्ये रोज चिखल आहे, गिऱ्हाईक यायला बी कानागाडी करता येत नाही, काहीच नाही. नेमकं आमचं पोट पाणीच नेमकं आमचं त्याच्यावरती, नेमकं आम्ही करायचं का?
आम्ही आडव्या फाट्यावर व्यवसाय करण्यासाठी बसतो, पण इथं गाड्या घेऊन ज्या लेडीज येतात त्या गाड्या सरकून जातात त्यांच्या, आणि सर्व आम्ही इथं पाठपासून आलेला असतो आणि बाकीचे लोक तिथं मार्केटमध्ये नाशिक वेशीमध्ये दुकाने लावतात, तिथं धंदे वगैरे करतात. मग आम्ही इथं कशासाठी बसलोय? मग एकाच ठिकाणी तुम्ही बाजार भरवा, सर्वांनी सर्वांना एकाच ठिकाणी ठेवा आणि सर्वजण धंद्यासाठीच बसलेले आहे ते, पण मग एकाच ठिकाणी बाजार भरवा अशी आमची इच्छा आहे सर्वांची. नाही तर आम्ही गावात दुकाने लावू, सर्वांनी विचार केलेला आहे,
ठाम निर्णय सांग प्रशासन.
ठाम निर्णय केलेला आहे. सर्व लेडीज इथं सरकताय, म्हातारे माणसं वगैरे येत आहे, ते पडताय, तर तुम्ही नाशिक वेशीतच म्हणजे बाजार ठेवा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. पोस्टाकडं.
आम्ही आहे ना सोमवारपासून म्हणजे असा निर्णय घ्यायचा आहे. गंगावेशीला बाजार आहे, राजहंस बारपाशी बाजार आहे, गावठ्यावर बाजार आहे, बस स्टँडवर बाजार आहे, नाशिक वेशीत बाजार आहे, कोर्टाजवळ बाजार आहे, जिकडं तहसील कार्यालय आहे तिथं सुद्धा बाजार आहे. ते काही कुणी त्यांची दखल घेत नाही आम्हाला. आणि इथं पाच वाजले का पोलीस येते, नगरपालिका येते. मग आम्हीच काय केलंय, मग आता आम्ही असं ठरवलंय ते जर सगळे नाही आले तर आम्ही सोमवारपासून तिथं येणार आहे. मग पुन्हा आम्हाला उचकायचं नाही, म्हणायचं नाही का इडून उठा आणि तिकडं जा. नाशिक मध्ये एवढ्या गर्दीच्या ठिकाणी लोक बसताय, तिथं काय शासनाला त्यांची काही हे नाही का? हा, आणि आम्ही इतक्या लांब असून म्हणजे आम्ही फक्त इथं बसेलच आहे. एवढ्या ठिकाणी बाजार भरतोय, तिथं कोरोनाचा काही हे नाही आहे. हा, इथंच फक्त कोरोना होतोय का?
फक्त आड्या फाट्याला आल्यावर करोना होतं आमच्या पैसे आल्यावरती.
हा, अशी एक नगरपालिकेनं तहसील कार्यालयाने आहे ना याची दखल घ्यावा, नाही तर आम्ही सोमवारी अख्ख्यानी निर्णय केलाय, आम्ही गावात आल्याशिवाय राहणार नाही. नाही तर मग सगळ्या बाजूचा बाजार बंद झाला पाहिजे. कोणताही एकाच ठिकाणी बाजार करा.
करायचं तर सगळ्यातच करा बंद, कोणाचाच ठेवू.
इकडं एवढी जागा एवढं मोकळं असून सुद्धा तुम्ही म्हणते इकडं तिकडं सगळीकडे बाजार पाव, उद्योग भवन पर्यंत बाजार आहे.